श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, देवांनी जिंकावं, असुरांनी हरावं एवढ्यासाठी म्हणून देवराज इंद्रांनी आपली जयंती नावाची मुलगी शुक्राचार्यांकडे पाठवली. शुक्राचार्यांनी जयंतीचा प्रस्ताव मान्य केला आणि गुप्त रूपाने जयंती आणि शुक्राचार्य बराच काळ एकांतवासात निघून गेले. याचा परिणाम तपश्चर्येला गेलेले शुक्राचार्य लवकर परत यावे यासाठी दैत्य प्रार्थना करत होते. ही संधी साधून देवांचे गुरु बृहस्पती यांनी शुक्राचार्यांचं रूप घेतलं. दैत्यांकडे आले. दैत्यांचं क्षेम कुशल याची विचारपूस झाली. तुमच्या कल्याणासाठी मी इथे आलोय. मी शिवापासून जी विद्या त्याला संतुष्ट करून मिळवली आहे ती सर्वांच्या कल्याणासाठी आता मी तुम्हाला शिकवतो. हे ऐकून सगळ्या दानवांना आनंद झाला. हे ऐकल्यावरती राजा जन्मेजय म्हणतोय, महाराज, किं कृतं गुरुणा पश्चात भृगुरूपेण वर्तता छलेनैव हि दैत्यानां पौरोहित्येन धीमता. ऋषिवर्य, बुद्धिमान बृहस्पती हे असुरांकडे गेले, तिथे राहिले. कपटाने शुक्राचार्यांसारखे रूप धारण करून दैत्यांचे पौरोहित्य स्वीकारून मग त्यांनी पुढे काय केलं? अहो, बृहस्पती हे तर देवांचे गुरु, वेदांचा त्यांना अभ्यासही दांडगा, आणि विशेष गोष्ट म्हणजे ते अंगिरा ऋषींचे पुत्र आहेत, स्वतः मुनी आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना त्यांना कपटीपणा करण्याची बुद्धी झाली ना? सर्व शास्त्रांचा अभिप्राय असाच आहे की धर्माचं मूळ सत्य आहे. महाराज, धर्मशास्त्रेषु सर्वेषु सत्यं धर्मस्य कारणं कथितं मुनिभिर्येन परमात्मामपि लभ्यते. महाराज, परमात्म्याची प्राप्ती सत्याद्वारेच होते. पण जेव्हा प्रत्यक्ष बृहस्पतींसारखी व्यक्तीसुद्धा असुरांशी खोटेपणाने वागती तेव्हा बिचारा सामान्य संसारी माणूस सत्याचं पालन करू शकेल का? महाराज, कितीही अपरंपार वैभव जरी असेल तरी कुणीही भुकेपेक्षा जास्त खाऊ शकत नाही. मग मुनिजनांची प्रवृत्ती खोटेपणाने वागण्याकडे का बरं का बरं सतत प्रवृत्त होते? विद्वानांनी सज्जनपणाची व्याख्या केली आहे, सज्जनांची लक्षणं सांगितली आहे, वर्णन केलं आहे सज्जनांचं. पण या सगळ्या प्रसंगामध्ये जर विचार केला तर सज्जन या शब्दाला शोभेल असं कुणाचंही वर्तन नाही. कारण कपटाने वागणाऱ्या बृहस्पतीचे वर्तन पाहिल्यावर त्यांचा सज्जनपणा राहिला कुठे? मुनिजन उत्पत्तीचे वर्गीकरण करताना असं म्हणतात की सत्वांशापासून देव, रजोगुणापासून मानव आणि तमोगुणापासून पशुपक्षी उत्पन्न होतात. मग सत्वगुणी देवातील श्रेष्ठ जे देवरूप आहे तेच जर कपटी खोटेपणाने वागणारं असेल तर मग रजोगुणी आणि तमोगुणी यांच्याकडून सत्याची अपेक्षा करता येईल का महाराज? जन्मेजयाची स्वारी विचारतीये, असं कसं शक्य आहे? या बाबतीत मला मग शंका येते. संपूर्ण विश्व मायेने व्यापलेलं आहे, तर मग त्यात धर्माला स्थान कुठे? सगळीकडे माया आहे, सगळीकडे जर असं कपट आहे मग धर्माला स्थान नाही का? आणि सगळ्या जीवजंतूंची गती काय होणार आहे? कारण सगळेच जर कपटी खोटे अशा पद्धतीने वागायला लागले तर मग यांची गती काय? जेव्हा भगवान विष्णू, ब्रह्मा, इंद्र आणि अनेकानेक देवसुद्धा कपट रूपाने वागायला लागतात, कपट कर्मात प्रवीण होतात, तेव्हा अल्पबुद्धी राजस माणसं तशी वागतील, यात काय विशेष आहे? महाराज, मला सांगा, सगळे देव, ऋषीमुनी, देवगुरु, तपस्वी जर काम क्रोध यांच्या अधीन होऊन सत्सद्विवेक बुद्धी नष्ट झाल्या कारणामुळे कपटाचरणी पापकर्मात दंग होतील, तर मग धर्म असेल तरी कुणाजवळ कुणाजवळ धर्म असेल? अनुकरण करावं तर कुणाचं करावं? आता सगळेजण जर असे वागायला लागले तर मग अनुकरण कुणाचं करावं? उपदेश कुणाचा ग्रहण तरी कसा करणार? कारण सगळेच जण लोभाच्या अधीन आहे. महर्षी व्यासांनी हे सगळं जन्मेजयाचं बोलणं ऐकलं मात्र जन्मेजयाला महर्षी व्यासांची स्वारी म्हणते आहे, राजा राजा, किं विष्णु किं शिवो ब्रह्मा मघवा किं बृहस्पतिः देहवान प्रभवत्येव विकारैः संयुतस्तदा. रागे विष्णु शिवो रागे ब्रह्मापि रागसंयुतः रागवान किमकृत्यं वै न करोति नराधिपः. रागवानपि चातुर्या द्विदेह इव लक्ष्यते राजा राजा इंद्र असला काय, बृहस्पती, विष्णू, ब्रह्मा, शंकर काय, सगळे शरीरधारी असल्यामुळे अहंकारी आणि विकारी असणारच, शिवलोभी असणारच. तसंच ब्रह्मदेव विष्णूसुद्धा लोभी असणारच. आणि लोभी कोणते दुष्कृत्य करणार नाही. वरवर जरी चतुर्लोक मुक्त झाल्याप्रमाणे दाखवत असले तरी प्रत्यक्ष प्रसंग ओढवतो त्यावेळी त्यांचा खरा स्वभाव धूर्तपणा सहज उघडा पडतो. तेव्हा कोणत्याही विषयाचं मूळ कारण हे त्रिगुणच आहे. राजा, त्यांची शरीरे सुद्धा पंचवीस तत्वांनी बनलेली आहे, म्हणून ते सर्वही जण मरणधर्मयुक्त अर्थात नाशवंत आहे. पण दुसऱ्याला उपदेश करतेवेळी मात्र प्रत्येकजण मोठा सज्जनपणाचा आव आणतो. तथापि स्वतःचा स्वार्थ असेल तेव्हा मात्र तो उपदेश एका बाजूला ठेवतो आणि काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार यांच्या अधीन जातो. शरीरधारी असा कुणीही यांच्या तावडीतून सुटू शकत नाही. म्हणून हे विश्व असेच चालत राहणार आहे. हा दुःख, क्लेश असा सुखदुःखात्मक संसार अशाच प्रमाणे असणार आहे. आता हे बघ ना, भगवान विष्णू कधी उग्र तपश्चर्या करतात, इंद्रसुद्धा निरनिराळे यज्ञ करतात, कधी विष्णू लक्ष्मीसह प्रेम विलास करतात, वैकुंठात रममाण होतात, तर कधी करुणेने भरून दैत्यांशी युद्ध करताना शस्त्रप्रहारांनी घायाळही होतात. तेच विष्णू परमात्मा कधी विजयी कधी पराभूत अशा प्रकारे सुखदुःखाच्या चक्रामध्ये ते सुद्धा आहेतच. म्हणून सुखदुःखाचे भोग त्यालाही अटळ आहेत. राजा, अरे तोच नारायण सर्व विश्व संसार समेटून घेऊन योगनिद्रा अनुभवतो आणि शेषावर विश्रांती घेतो. मग योग्य काळ आला म्हणजे प्रकृतीकडून जागा केला जातो. तुला काय सांगू राजा, या संपूर्ण ब्रह्मांडात प्रत्येकजण विवक्षित काळपर्यंत जगत असतो. प्रलयाच्या वेळेला तो विलीन होतो. नंतर हे सर्व चराचर जग पुन्हा उत्पन्न होतं, यात शंका नाही. ब्रह्मदेवासहित सर्वच आपापले आयुष्य आतापर्यंत जगत असतात. मग विष्णू शंकर हे पुन्हा जन्माला येतात, त्यामुळे सर्व शरीरधारी विकारयुक्त असतात.
यात आश्चर्य वाटण्यासारखं नाही. हा संसार असाच विकारांनी भरलेला आहे. राजा, विकारविरहित असा पुरुष सापडणं ही फार दुर्लभ गोष्ट आहे. जे या संसारात विटतात ते प्रथमच स्त्री संग टाळतात, मग सर्व संग सोडून ते अत्यंत निशंकपणे फिरत राहतात. त्यातून सुद्धा चंद्रम्याने गुरुपत्नीचा उपभोग घेतलाच ना. यात गुरुसुद्धा कमी नाही, त्यानेही आपल्याच भावाच्या बायकोचा भोग घेतला. मग या संसार चक्रात अडकलेल्या प्रत्येक जणाला या सहा विकारांनी त्रास होणार नाही यात काही नवल आहे का? हे बघ, सामान्य माणूस, प्रापंचिक माणूस अशा त्यागातून मुक्ती मिळवणं तशी अवघड आहे. म्हणून राजा, यावर एकमेव मार्ग म्हणजे या प्रपंचात काही अर्थ नाही असा निश्चय पहिल्यांदी करायचा. आणि असा निश्चय करून आराधयेन महेशानीं सच्चिदानंदरूपिणीं तन्माया गुणतश्छन्यं जगदेतच्चराचरम. राजा, सगळ्यात पहिल्यांदी मनामध्ये या प्रपंचाची आसक्ती अगदी तिचा छेद करून टाकायचा. मग सच्चिदानंद रूपिणी अशा महेश्वरीची भक्ती करायची. हे सर्व चराचर जगत तिच्याच मायेत गुंतून जाऊन मग एखाद्या मद्य चढलेल्या व्यक्तीप्रमाणे उन्मत्त होऊन सैरावैरा फिरत असते. पण जो शहाणा असतो तो मात्र तिची आराधना करतो. मग त्यामुळे तो सर्व विकारांना जिंकतो. त्याला तेव्हा मुक्ती मिळते जेव्हा तो शक्तीची उपासना करतो. राजा, मुक्तीप्राप्ती होण्यासाठी याशिवाय दुसरा मार्गच नाही. तिची भक्ती करून तिचीच कृपा जोवर होणार नाही तोवर सुखाचे नाव शक्य नाही. कारण अशी दयाळू आणखी कोणी नाही. आणि म्हणूनच निष्कपटीपणे तिलाच भजावं, तिचीच आराधना करावी. जीवनामध्ये जीवनमुक्त अवस्था अनुभवायची असेल तर भगवतीची कृपा पाहिजे. राजा, राजा, एखाद्याला मनुष्य जन्म मिळाला असून सुद्धा जर तो त्या महेश्वरीचं सेवन करत नसेल, सेवा करत नसेल, त्याची अधोगती नक्की आहे. हे त्रिगुणांनी युक्त असं विश्व अहंकाराने झपाटलेलं आहे, असत्यावर आधारित आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तिच्या सेवेशिवाय मुक्ती मिळणार नाही. चिंता सोडून द्यावी आणि तिची सेवा करावी हे सगळ्यात श्रेष्ठ कर्म आहे. सुतांची स्वारी म्हणती आहे, मुनींनो, ज्या वेळेला जन्मेजयाला महर्षी व्यासांनी हे रहस्य सांगितलं तेव्हा जन्मेजयानी पुन्हा प्रश्न विचारला, मुनिराज, शुक्राचं रूप घेतलेले देवगुरु यांनी पुढे काय केलं? शुक्राचार्य परत घरी केव्हा आले आणि काय काय घटना घडल्या ते मला सांगा. ते आपल्याला ऐकायचं आहे उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.